Preview.
काय जेवलास का?
अरे होय रे, तू जेवलास काय?
होय. काय का आप्पा?
काय काय अथर्व आला ना?
आज गेला आत्ता.
आता गेलाय?
हां.
बर बर.
चालतंय.
पप्पा आत्ता आला काय?
होय.
लय वेळ झाला यायला आज.
होय, लय काम लय होतं रे.
ते जरा पण.
आजीश आला नाही काय?
नाही, त्याला पण आज वेळ होणार आहे वाटतं यायला.
बरं.
आप्पा आज लय कंटाळा आलेला दिसताय.
होय, शाळेत गेलतास का नाही?
गेलतो की, होती की.
आजचा अभ्यास केलास का नाही?
नाही, आता पिंट्याकडे जाणार आहे की अभ्यास करायला.
बरं बरं बरं, लवकर ये.
हा, येतो की.
हम्म.
आप्पा जातो.
हा हा.
आप्पा आत्ता आला काय?
होय.
आता कुठे गेलाय?
पिंट्याकडे गेलाय अभ्यासाला.
हा, मी आता जरा स्वयंपाकाला बघतो.
बर बर.
कधी येतो म्हणता?
येतो म्हणलाय तासाभरात.
हे घर असं काय करायचं? शिक्षणाचं पोरांचा खर्च कसं भागायचं काय कळेना. आबा सावकाराकडे जाऊन पैसे आणा पाहिजे.
चालेल चालेल, हा चालेल. नाही हो चालेल, शेताचं काम चालू झालं आता, चालेल आपलं काम करून टाकू. हां हां, बरं बरं, येऊन भेटा वाड्यावर, येऊन भेटा आमच्या. हां मग बोलू.
आबासाहेब,
कोण आहे रे?
हो आबासाहेब,
काय रे आप्या?
सावकार आहेत का?
आहेत की आबा.
हो
ए आप्या आला बघा.
का
य.
ये अप्या, सावकार अप्या आलाय.
काय आप्पा,
नमस्कार मला
लांब असायचा पायताना ना पायताना जायचं, डोक्यात वरून बसायचं नाही.
पैका पाहिजे होता.
कशासाठी बोलायचा?
पोरांचं शिक्षणाचा खर्च, घर बांधायचं आहे, काय कळना.
बर, गेला बघायला काय केलास?
ते संपलं सावकार.
कसं काय संपलं?
काय शिक्षणाचा पोरांचा खर्च निघाला.
तुका
हम्म
वय घे जरा, गेला पगार किती दिलता बघू.
मला मागचे पैसे त्यानं दिले नाही, मग आता कसं जायचं? ते आमचा घ्यायला पाहिजे याला.
आप्पा गेल्या वेळी तुला दहा हजार दिलत,
परत येतो मालक.
आता यावेळी पैका देतो, तो शेत तेवढं नावावर करून दे आमच्या.
हम्म. शेताचं नंतर बघू.
अरे गेल्या वेळेला का दहा हजार दिलं ते दिलं नाही परत, तो पैका दिला आता काय देणार का तू? एक काम कर, पैका देतो तुला, शेत नावावर करून दे, पैका दे आणि शेत तुझं घेऊन जा.
बरं ठीक आहे मालक.
हा तू का याला एक दहा हजार रुपये दे आणि याचा अंगठा तेवढं घे,
मालक मी म्हणते यापेक्षा या अंगठा घ्या ना.
अंगठा घे की मग याचा.
हम्म हम्म
तू का
हम्म
घेऊन जा त्याला.
हम्म.
ठीक आहे मालक.
चला, आणि पैका तेवढं द्या लवकर. हा जावा.
काय झालंय गाडीला?
काय ना मग स्टँड मोडले. कुठे गेलता?
सावकाराकडे.
का हो?
पोरांचा शिक्षणाचा खर्च आणि घर बांधायचं आहे.
हम्म. तुम्ही स्वतः लावला काय?
होय.
अहो, ते आबासाहेब सगळी शेती हडपते आणि कशा शेतात लावला बघा.
काय करायचं, परिस्थिती अशी आहे.
बघा मग काय होतं का.
बरं ठीक आहे.
चालतंय.
आत्ता आलोस बाळा?
होय, आता आलो आपा. तुम्ही कुठे गेलता आपा?
सावकारकडे गेलतो,
का हो,
तुमच्यासाठी गेलतो.
कशासाठी गेलता?
काय तुमचा शिक्षणाचा खर्च आणि घरातल्या चार भिंत्या त्यासाठी गेलतो.
हा हा हा.
इकडे शेत घाणवर ठेवलंय.
शेत घालून ठेवला का हो?
होय, दुसरं काय पर्याय घावलं नाही ना मला.
हा. अहो आपा, शेत उगीच घालून ठेवला, शेतकऱ्यांची रानं सगळी घशात घातला त्यानं.
मग काय करायचं म्हणतोस तू?
अहो आपा, त्याच्या त्याने किती काढला पैसे?
दहा हजार
दहा हजार काढला होय. बरं, त्याच्या टप्प्या टप्प्याने देऊ आणि त्या पैशात केळाच गाड्या घेऊ आणि धंदा स्वतःचा चालू करू.
असं म्हणतोस तू?
अहो आपा, रडून का हो, रडून काय होत नाही आपा.
काय करायचं म्हणतोस पोरा?
अहो आपा, रडून का, केळाचा गाडा पडाय की.
तुमच्यासाठी कर्ज काढलंय मी.
अहो आपा, फेडू हो.
हम्म. बर.
काय रे, पोरं कोण आलं तिकडे?
नाही, केळाचा गाडा पाहिला हो.
खेळायचं काढा कशाला रे?
अहो, धंदा चालू करायचा.
धंदा चालू करणार आहे?
हा.
धंदा चालू करणार आता? कशा धंदा खेळाचा? कोण करणार आहे?
पप्पाला काढून देतो.
बरं बरं, केळाच्या गाड्याच्या किमती माझ्या लय आहेत. दहा हजार रुपये गाड्याची किंमत आहे माझ्या.
देतो की.
बघा, नाही तर दोघांना माझ्या शेतामध्ये लावून राबायला.
नाही नाही देतो आता, रोख देतो.
बघा, मेरे आपले पैसे उरलेले परत द्या. जावा घेऊन ते गाडा केळं बघा.
केळ आली केळ, केळ आली केळ, केळ आली केळ.
अ अप्या, अरे थांब की लगा, कितीने केळं दिला?
वीस रुपये डझन.
अरे माझ्याकडं गाडा नेलास आणि धंदा चालू केलास लगेच.
काय करायचं?
कितीने केळं लावलाय?
वीस रुपये डझन.
वीस रुपये ना?
अहो, वीस रुपये द्या.
अरे आप्या घे, परत दे मला. हे लगा केळं कच्ची नाहीत ना आप्या?
या साहेब. नाही नाही.
खरंच का?
होय.
बघ.
नाही नाही, चांगली केळ हो. पहिला तुमच्यापासून उद्घाटन झालंय.
हम्म, जा आता जा.
आज केळी खपली, आज मनाला समाधान झालं.